ठाकरे यांना वंदन करून आज अतिशय आनंदाचा आणि मांगल्याचा हा कार्यक्रम तुमचे आमचे सर्वांचे लाडके सहकारी मित्र मयुरशेठ गुंजाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माऊलीशेठ खंडागळे असतील, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे नियोजन करणारे आमचे शांतारामजी सावंत, बाळासाहेबजी बांगर, मोहनशेठ बांगर, बेला गावातील सर्वच कार्यकर्त्यांचा बबनदादापासून सर्वांचा नामोल्लेख करता येईल. व्यासपीठावर आदरणीय बाळासाहेबजी खिल्लारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नानासाहेब गोडे असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार चे राजाभाऊ शेठ गुंजाळ यांचे थोरले बंधू बापूसाहेब असतील, त्याचप्रमाणे माधुरीताई गुंजाळ पंचायत समिती सदस्य म्हणून ताईंना काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मयूर शेठच्या पत्नी सुप्रियाताई असेल, या कुटुंबातील सर्वच मंडळी, आमचे साळवाडी गावचे वैभव शेठ काळे, अतिशय सूत्रसंचालन या ठिकाणी आमच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, ताईंनी सूत्रसंचालन केलेलं आहे आणि अतिशय हा युवा शक्ती त्या ठिकाणी उपस्थित आहे. बाहेर पण आत आपण एवढे बसले तेवढेच बाहेर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. नारायणगावचे सरपंच त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लाडक्या मयूर भाऊसाठी शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर अनेक मंडळी आहेत. मला जर सर्वांचा नामोल्लेख घ्यायचा म्हटलं तर एक तास लागेल, म्हणून मी सर्वांचा नामोल्लेख न घेता मयूर दादा यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आले असता एक आदर्श परिवार, एक आदर्श कुटुंब कसं असावं, मास्तर बाबांच्या कारकिर्दीत तयार झालेला हा परिवार आज मास्तर बाबा नसेल परंतु त्यांनी त्यांचे कार्य पाठीमागे ठेवलेले आहे. आदरणीय राजाभाऊ गुंजाळ या तालुक्याचं नेतृत्व करत असताना जिल्हा परिषद सदस्य, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सभापती म्हणून राजाभाऊंनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. गोरगरिबांच्या चुली पेटवण्यासाठी राजाभाऊंनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. आजही आपल्याला राजाभाऊंची आठवण आल्याशिवाय राहत नाही. ऊर भरून येतोय की गेले 35-40 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता राजाभाऊ गुंजाळ यांच्या सामेत आम्ही काम केलं. एक 25 वर्ष मी तालुका प्रमुख म्हणून काम करत असताना राजाभाऊ जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य, सभापती, त्याचप्रमाणे या गावचे सरपंच पद, अनेक पद राजाभाऊंनी भूषवली. अनेक तरुणांना न्याय देण्याचं काम राजाभाऊंनी केलं, अनेक कुटुंबियांना न्याय देण्याचं काम राजाभाऊ गुंजाळांनी केलं आणि राजाभाऊ आकस्मिक आपल्यामधून गेल्यानं हे दुःख आजही आपल्या मनामध्ये सलत आहे. आणि हे दुःख सलत असताना आता कुठंतरी मयूर भाऊ आपल्या हाताशी आलेला आहे आणि हे खऱ्या अर्थानं नेतृत्व एक थोरले चिरंजीव म्हणून मयूर भाऊ या गोष्टी पेलणार आहे. खऱ्या अर्थानं आज आपल्याला मयूर भाऊंचा वाढदिवस म्हणजे एक आनंदाचा दिवस आहे आणि सगळीकडे खऱ्या अर्थानं मयूरचा वाढदिवस म्हणून युवा शक्ती मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेली आहे. गावागावातील चेअरमन असतील, सरपंच असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी भेटी गाठी देऊन गेलेले आहे. आणि आता बोलण्यासारखे जरी भरपूर असेल तर कार्यकर्ते शांताराम सावंत यांनी मला सांगितलं की 2 मिनिटं अण्णा फक्त घ्या, कारण राजाभाऊ गुंजाळ आणि ह्या परिवाराबद्दल जर बोलायचं म्हटलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक तास सुद्धा पुरणार नाही, एवढी मोठी कार्य आणि कामं या कुटुंबामध्ये केलेली आहेत. आणि अशा प्रकारे या कुटुंबातील आज आपल्या माधुरीताई असतील आणि खऱ्या अर्थानं एक माधुरीताईंनी या कुटुंबाची चांगल्या प्रकारे.